शिर्डीतील गणेशवाडी परिसरामध्ये गोवर्धन नगर येथे बंदी असलेल्या गुटख्याचा लाखोंचा साठा सापडल्यानं खळबळ उडाली असून या व्यवसायात गुटखा किंग म्हणून ओळखला जाणारा व अनेक वर्षांपासून खुफिया पद्धतीनं गुटख्याचा आगळावेगळा फंडा वापरत सफाईदारपणे व्यवसाय करणारा आशिष खाबियाच्या राहत्या घरी अन्न औषध प्रशासनाने पोलिसांच्या मदतीनं छापा टाकला असून चक्क लाखो रुपयांचा गुटखा पोलिसांनी जप्त केलाय. मात्र या प्रकरणात राज्यातील बड्या हस्तींशी ओळख असणाऱ्या तसेच खाबियाच्या सुरात सूर मिसळणाऱ्या एका प्रतिष्ठित व्यापारी म्हणून ओळख असलेल्या सिद्ध हस्ती युवा नेत्याच्या नावाची सुद्धा चर्चा रंगली आहे. या छाप्यात लाखोंचा माल मिळून आला असून घटनास्थळी पोलिसांनी मोठ्या प्रमाणात गुटख्याचा माल जप्त केला असून गणेशवाडी परिसरातील आनंद निवासस्थानी पोलिसांनी देखील कारवाईचा बराच वेळ आनंद घेतला असून गेल्या अनेक वर्षांपासून कदाचित राजकीय वरदहस्त असल्यानं आशिष खाबिया या चालाख गुटखा किंगवर कारवाई होत नव्हती. मात्र जेव्हा जेव्हा पोलिसांनी कारवाया सुरू केल्या तेव्हा या खाबिया नामक गुटखा तस्करानं आपल्या बुद्धीचा वापर करत विक्रेत्यांची थेट व्हॉट्सअपवर ऑर्डर घेत माल पोहोच करायचा आणि शिर्डी परिसरात काही कारवाई झाल्यास आशिष खाबियाचा व्यवसाय मात्र तेजीत असायचा. या काळात कुठेही गुटखा मिळत नसल्यानं खाबिया संधी संधीचा खुबीने वापर करत पैसा कमवून घ्यायचा. मात्र आज अखेर पोलिसांनी थेट त्याच्या गोडाऊनवर छापा टाकत मोठा मुद्देमाल जप्त केल्याने आता त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असणारा सिद्धहस्त मात्र पुरता गोंधळला असल्याची चर्चा आहे. दरम्यान या प्रकरणाशी संबंध असल्याची चर्चा असणारा हा बहुचर्चित युवा नेता कोण याबाबत मात्र शिर्डीसह परिसरात मोठी चर्चा रंगली आहे.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.